सर्व जगाला शांतीचे संदेश देणारे शांतिदूत प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त अक्कलकोट तालुका युवक मुस्लिम समाज यांच्या वतीने रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. याच सामाजिक कार्याचा भाग म्हणून रविवार दिनांक 7 सप्टेंबर 2025 रोजी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. शिबिर यशस्वीपणे संपन्न झाले. या शिबिराला अक्कलकोट शहर आणि तालुक्यातील नागरिकांचा उत्स्फूर्त आणि मोठा प्रतिसाद लाभला असून तब्बल 223 रक्तदात्यांनी यावेळी रक्तदान केलं. अक्कलकोट तालुका युवक मुस्लिम समाज यांनी आयोजित केलेल्या भव्य रक्तदान शिबिराचे रक्तदात्यांनी आणि नागरिकांनी या रक्तदान शिबिर उपक्रमाचं मनापासून स्वागत आणि कौतुक केलं. रक्तदान शिबिराला विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भेट दिली. भेट देणारे मान्यवर सय्यद शाह दाताफी, रशाद कादरी, सय्यद शाह मस्तूर शाह कादरी, अब्दुल रऊफ पीरजादे साहेब, सय्यद मुत्सर पीरजादे साहेब, सय्यद खलील पाशा कादरी पीरजादे, सद्दाम शेरीकर, ननू कोरबू, अशफाक बळोरगी, अविराज सिद्धे, पत्रकार अशफाक मुल्ला, मतीन पटेल, अतिक बागवान, रजाक सय्यद, इरफान दावना, मुडन तांबोळी, मुसा बागवान, इरफान कोरबू, मुबारक कोरबू, मोहसिन मोकाशी, नावीद डांगे इत्यादी मान्यवर यावेळी रक्तदान शिबिरास भेट देऊन या उपक्रमाचं कौतुक केलं. रक्तदान शिबिराला मौलाना इब्राहिम, मौलाना सरफराज, अजीज शेख, अली पेशमा, अयूब मल्लेबारी, रफिक उस्ताद, सिद्धेश्वर ब्लड बँकेचे प्रमुख सादिक मुजावर यांचं मार्गदर्शन लाभलं. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी युसुफ कन्नी, समीर शेख, सैफन शेख, ज्योतिबा पारखे, आयुब मलबारी, नुरू जवळगीकर, रकमोद्दीन किस्तके, साकिब किस्तके, अश्वर गुलंदाज, साजिद डांगे, अखिल फुलारी, इलियास शेख यांनी सहकार्य केलं. रशीद खिस्तके, सोहेल यांनी मोलाचं कार्य केलं. शेवटी रक्तदात्यांचे आणि कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सहकार्य केलेल्या सर्वांचे सामाजिक कार्यकर्ते सोहेल फरास यांनी आभार मानले.
आज अक्कलकोट शहरात प्रथमच ईद ए मिलादुन नबी निमित्त अक्कलकोट तालुका युवक मुस्लिम समाजतर्फे रक्तदान शिबिर आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिराला अक्कलकोट शहर व तालुक्यातून मोठा प्रतिसाद मिळाला. आमच्या आव्हानाला प्रत्येक रक्तदात्याने येऊन रक्तदान करून आम्हाला सहकार्य केले. त्याबद्दल सर्व रक्तदात्यांचा मनापासून अक्कलकोट तालुका युवक मुस्लिम समाजतर्फे आभार व धन्यवाद. यापुढेही आम्ही अक्कलकोट तालुका युवक समाजातर्फे असेच शैक्षणिक असो किंवा सामाजिक असो उपक्रम राबवून एक समाजामध्ये भाईचारेचा व माणुसकीचा कार्यक्रम करणार आहोत. यापुढेही आम्ही आपल्याला अक्कलकोट तालुक्यातील प्रत्येक व्यक्तीने आम्हाला सहकार्य करावे ही विनंती. जय हिंद.
अक्कलकोट मुस्लिम युवक संघटनेच्या वतीनं ईद ए मिलादचे औचित्य साधून रक्तदान शिबिराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि हे आमच्या युवकांचं करावं तितकं कौतुक कमी आहे. एक चांगला स्तुत्य उपक्रम या ठिकाणी पुस्तके, सोहेल फरास आणि मित्रपरिवार पुढाकार घेऊन, सर्वच मुस्लिम समाजातील युवकांनी पुढाकार घेऊन हा DJ Dolby सारख्या आणि अनंत विशेष म्हणजे अवाजवी खर्चाला फाळ देऊन हा एक चांगला उपक्रम लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. रक्तदान म्हणजे आपल्याला माहितीच आहे की जीवनदान आहे आणि हा खूप चांगला उपक्रम या ठिकाणी त्यांनी राबवला. त्यांचे मनापासून मी कौतुक करतो आणि यापुढेही मुस्लिम युवकांनी अशा प्रकारच्या कामासाठी पुढे येऊन विधायक कामे करावीत अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि दोन शब्द संपवतो. धन्यवाद.